वाढ. Vita सराफ असोसिएशनमध्ये आपण बघतोय की अं, प्रचंड मोठी उलाढाल होत असते आणि त्यामुळंच विट्याला मिनी दुबई म्हटलं जातं. आपण कालच्या भागामध्येही अ, सोन्याच्या दरवाढीचे परिणाम अ, घेतले होते, परंतु आज मात्र Vita सराफ असोसिएशनचे माजी अध्यक्ष आज हिंदराव नाना आणि राजेंद्र शेठ शितोळे हे दोघेही आज इथं स्वतः आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं Vita सराफ असोसिएशन म्हणजे आज विट्या Vita शहरामध्ये जो काही अ, म- बाजार चालतो, जो काही व्यवसाय चालतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रचंड मोठी उलाढाल आणि अ, सर्वांच्या म्हणजे आवडीचा विषय असलेलं अ, क्षेत्र म्हणजे सोने चांदी. आणि त्या सराफ असोसिएशनचे अ, आज दोन्ही अध्यक्ष म्हणजे माजी अध्यक्ष आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सुरुवातीला एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून या व्यवसायामध्ये असलेले हिंदराव नाना की जे अ, अगदी त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेत, व्यवसायाचा चढ उतार पाहिलाय, अनेक संकटं पाहिलेत आणि त्या संकटांना तोंड देत आज सराफ असोसिएशन स्थापन झाल्यापासून ते आज विट्यामध्ये व्यवसाय करतायत आणि त्यांचं योगदान आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. नाना, अ, काय सांगाल, अ, सराफ असोसिएशन कधी स्थापन झाली आणि कशी स्थापन झाली?
मूळ सराफ असोसिएशन संस्था ही जी स्थापना आम्ही केली त्यावेळेला ज्येष्ठ सभासदांची एक पंचवीस तीस लोकांचं सराफी दुकानाचं संघटन होतं. त्यात भले सुधावैश्य असतील, त्यानंतर देवकर अण्णा असतील, पुन्हा नंतर परशुराम पिराजी देवकर, नंतर तुकाराम हंबीरराव जाधव, दत्तात्रय हंबीरराव जाधव, असे बरीच जुने जाणकार किंवा खाली सुवर्णकारमध्ये जगन्नाथ बाबुराव दीक्षित यांचंही प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल. ही जी लोकं आहेत ही सचोटीने चिकाटीने व्यवसाय करत आज धंद्यात ज्या काही अडचणी येतील त्या अडचणीसाठी पूर्वी फार काही इतक्या अडचणी नसायच्या, जे त्या त्या धंदा जे ते करत होतो व्यवसाय, परंतु पुन्हा पुन्हा जरा एक्साईजचा कायदा लागू झाला. एक्साईजचा कायदा लागू झाल्यामुळं पुन्हा ह्या वीस पंचवीस लोकांच्या मनात आलं काय नाही आपण एकजुटीने एक संघटन करूया, अनरजिस्टर्ड संघटन करूया. आणि त्या रजिस्टर अनरजिस्टर्ड संघटनच्या दृष्टिकोनातनं आपण काहीतरी जरा एकत्र येऊन थोडं ध धंद्याच्याबद्दल काहीतरी आपल्याला करावं लागेल म्हणून एक संघटना त्यांनी बोलवली, संघटनेची बैठक बोलवली. त्या बैठकीत देवकरांना अध्यक्ष झाले, सुधाभाई शाह उपाध्यक्ष झाले, विलासराव बापू आमचे विलासराव बापू कदम यांची सचिवपदी निवड केली आणि पंचवीस तीस जणांचं संघटन हे अनरजिस्टर्ड स्वरूपात ऐंशी ते ब्याऐंशी सालापर्यंत चालत होतं. ज्या वेळेला तुकाराम हंबीरराव जाधव हे जरा थोडंसं धंद्यातनं जरा थोडंसं हे करायला लागलं, म्हणजे त्यासनी व्याप वाढल्यामुळं संघटनेत जरा थोडंसं दुर्लक्ष व्हायला लागल्यावर तिने लगेच चटकन लक्षात आल्यानंतर त्या काळात आपले अण्णादाजी साळुंके पाऱ्यांचे हे ग्रस्त अगदी त्यावेळेला फायनान्स वगैरे ह्या उद्योगात उतरलेले होते. मग आम्हाला तुकाराम हंबीरराव जाधव या आबांचं म्हणणं होतं की आम्हाला एक खमक्या अध्यक्ष हवा आहे आणि त्या खमक्या अध्यक्षाच्या स्थापत्यात एक अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीची ही सगळी प्रक्रिया आहे ती त्यांनीच पूर्ण करून ही संघटन त्यांच्या आम्ही ताब्यात देऊ देऊन ही पुढं व्यवसाय करायचा असं ठरलं. त्याप्रमाणे अण्णादाजींनी ही संघटन ताब्यात घेतलं. मग अण्णादाजींनी पण संघटन ताब्यात घेतल्यानंतर बऱ्यापैकी सराफी दुकानं हे सगळं व्यवस्थित अगदी रितसर चाललेलं होतं. पण काही दिवसानंतर अण्णादाजींना पण जरा थोडासा काना कामाचा व्याप वाढल्यामुळं पुन्हा अध्यक्षपदाचं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पुन्हा अध्यक्षपदाचं प्रश्नचिन्ह उभा राहिल्यानंतर सराफ असोसिएशनचं माझं जोड सहकारी संभाजीराव धनवडे, पोपटराव महाडिक हे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, नाना खमक्या आम्हाला अध्यक्ष हवा असेल तर अण्णादाजीनं तुमच्या नावाचा उल्लेख केलेला आहे आणि इथून पुढं जी अध्यक्ष उपाध्यक्ष जी काय निवडायची प्रक्रिया असेल ती तुम्ही स्वतः करायची आणि संघटन तुम्ही मजबूतपणे चालवायचं. त्यानंतर आज तागायत अध्यक्ष उपाध्यक्षाच्या निवडी ही माझ्या आधिपत्याखाली होतात आणि एकदम जबरदस्त सराफ असोसिएशन मजबूतीनं आमचं चाललेलं आहे. बाजारात अनेक उलाढाली होत असतात आणि त्या उलाढालीतनं कुठेही काय क कमी जास्त होत नसते. आणि जरी समजा काय झालं किंवा एखादं चोरीची केस लागली, कुठं काय प्रकरण लागली तर आम्ही संघटित होऊन सर्व आम्ही बंधुभावानं एकत्र येऊन त्याच्यावर निर्णय घेऊन आज जे जुन्या माणसाच्या पिढी पद्धतीप्रमाणे जे चाललो आहे आम्ही ते आज तागायत चाललेलो आहे. त्यामुळं हे सराफ असोसिएशन अध्यक्ष सराफ असोसिएशन एकदम मजबूत परिस्थितीत चाललेलं आहे. आणि सोन्याच्या दर वाढीच्या बाबतीत ज्या काही घटना घडत आहेत हे सोन्याचे दर कमी येण्याची सुतराम शक्यता नाही, हे ग्राहकांनी जरा समजून घ्यायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा, कमीत कमी सोन्याचे भाववाढ ही जी आहे ही जागतिक घडामोडीवर ठरत असते, त्यामुळं सोनं कमी येईल ह्या भ्रमात कुणीही राहू नये. जो काही दर असेल त्या दराच्या पद्धतीनं खरेदी करावी असं मला माझ्या ग्राहक राजालाही सुचवायचं आहे आणि ते स्वीकारावं त्यांनी.
आता अ, तुम्ही सांगितलं की साधारणतः अ, सराफ असोसिएशन कशी स्थापन झाली, त्यानंतर तुमचा एक प्रत्येक वर्षीचा हक्काचा सण म्हणजे गण गणपती उत्सव कशा पद्धतीने साजरा होतो? तुम्ही सगळे सराफ एकत्र येतात, नेमकं काय सांगा?
आम्ही सर्व सराफ एकत्र येऊन पहिल्यांदा मागील वर्षाचा जो काय खर्च झालेला हिसाब विसाब जे अध्यक्ष असते ते देते. ते दिल्यानंतर आम्ही जमा खर्च बघून त्याच्यानंतर वर्गणी ठरवली जाते आणि वर्गणी ठरवत असताना आम्ही गणेश उत्सवाची वर्गणी आणि सराफ असोसिएशनची फी असं दोन्ही मिळून एकत्र करून आम्ही वर्गणी गोळा करून आम्ही अगदी गुन्ह्यागोविंदानं सर्व लोक आम्हाला मदत करतात आणि आम्ही त्यांचा त्या वर्गणीचा स्वीकार करून चांगल्यापैकी गणेश उत्सव साजरा करतो. भले आम्ही देखावा व सजावट वगैरे आम्ही करायच्या नादाला लागत नाही, पण आम्ही भक्तिभावानं अगदी गणेश उत्सव स्थापन झाल्यापासून पाक विसर्जनापर्यंत आमचे मिरवणूक वगैरे सगळी चांगली चाललेली असेल. लोकांचाही आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतोय.
बघा, आपण हिंदुराव नानांनी सांगितलं की Vita सराफ असोसिएशनच्या मार्फत म्हणजे कुठल्या कुठले सण साजरे केले जातात, त्यामध्ये गणेशोत्सव आहे, सामाजिक उपक्रमही त्यांच्या संघटनेद्वारे मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि त्याच पद्धतीनं त्यांनी अगदी म्हणजे हा म्हणजे ठळकपणे सांगितलं की सोन्याचे दर उतरण्याची सुतराम शक्यता नाही, म्हणजे तुम्हाला संधी आहे. आता इथं आपल्याला माजी अध्यक्ष राजेंद्र शितोळे हेही आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. तर नेमकं सोनं वाढतंय आणि तुम्ही सोन्यामध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करावी, आज तुम्ही जागा खरेदी करत असाल, शेअर्स मार्केटमध्ये खरेदी तुमची होत असेल किंवा अन्य कुठल्याही ते भविष्याच्या दृष्टीनं तुम्ही आपले पैसे त्यामध्ये गुंतवता, तर ते आपल्याला सोन्यामध्ये गुंतवणूक कशी सुरक्षित आहे हे आपल्यासमोर सांगतील. नमस्कार, नेमकं काय सांगाल, सोने दर साधारणतः गेल्या तीन ते चार महिन्यामध्ये इतका प्रचंड वाढला आहे, काय सांगाल?
सोने दर वाढला आहे आता हे सगळ्यांना दिसतच आहे. सोन्याचा जवळजवळ आता तीस ते चाळीस टक्के दर वाढलेला आहे आणि हा दर काय कमी यायची सुतराम शक्यता नाही. आमच्या थोडेसे जे आमचे जे सर्क्युलेशन असते किंवा आमचे जे पोत असते तिथेपर्यंत आम्ही अभ्यास केला तर साधारण सोन्याचे दर हे एक लाख वीस हजारपर्यंत दिवाळीपर्यंत जातील अशी सर्वसाधारण सगळ्यात आमची म्हणजे आयडिया आहे. दुसरं, सोन्यात गुंतवणूक सुरक्षित काय, तर माझा स्वतःचा एक असा तुम्हाला अंदाज सांगतो. आज जर समजा आपल्याकडे एक किलो सोनं आहे आणि त्या सोन्याची किंमत एक करोड आहे आणि तोच तुमचा समजा विट्यात चौकात एक करोडचा फ्लॅट आहे किंवा जागा आहे, पण तुम्ही उद्या जर समजा कॅश करायचं म्हटलं मुंबईला गेलं तरी सोन्यात तुम्हाला एक करोड मिळणार आहे, पण त्या जागेची मुंबईला किंमत तुम्हाला एक करोड शंभर टक्के नाही मिळणार. तिथनं गिऱ्हाईक तुम्हाला इथं आलं पाहिजे किंवा इथल्या गिऱ्हाईक तुम्हाला दिलं पाहिजे. आणि सोनं हे असं सुरक्षित साधन आहे की तुम्ही कधीही त्याचे कॅश करू शकता.
दुसरी गोष्ट अशी की गिरायक नाही गिरायक नाही असं आता सगळेजण म्हणतायत, बरोबर आहे. तर माझं सराफ लोकांना एक असं आव्हान आहे आणि गिरायकांना पण असं आव्हान आहे की ब्याण्णव टक्क्याच्या ठिकाणी आपण चौऱ्याऐंशी टक्क्याचे दागिने तयार करायचा प्रकार पाडूया, जेणेकरून असं होईल की आज आम्हाला पण गिरायकाला ते दागिने आमच्या हिशोबाने देता येतील आणि गिरायकाला सुद्धा कम त्यातनं दर कमी करून दागिने खरेदी करता येतील. आज एक लाख रुपयाचा दागिना जर समजा आज चौऱ्याऐंशी टक्क्याचे जर चौऱ्याऐंशी टक्क्याला सुद्धा होलमार्क आहे, गव्हर्नमेंट रेकग्नाईज आहे, सगळं आहे. चौऱ्याऐंशी टक्के दागिने आम्ही पंच्याण्णव शहाण्णव टक्क्याने गिरायकाला देऊ शकतो बिगर मजुरी. म्हणजे आहे ते आता मी या धंद्यातलं वातावरणाप्रमाणे तुम्हाला सांगतो. आणि गिरायकाला सुद्धा बिगर मजुरी पाच सहा हजार रुपये दर कमी केले गिरायक पण खुश राहील. अशा पद्धतीत थोडंफार गिरायकाचं ध्रुवीकरण करून हा आपला धंदा आपल्याला पुढे नेला पाहिजे.
लग्न म्हटलं की सोने खरेदी आलीच. त्यानंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे अनेक सण आहेत, ते सोनं घेतल्याशिवाय त्याची पूर्णत्व होऊ शकत नाही. तर नेमकं अ, तुम्ही अ, ग्राहकांना काय सांगाल की आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये चार पैसे अ, वाचवून कशा पद्धतीनं अ, तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करावी किंवा तुमच्याकडे काही बीसीची योजना किंवा दुसरं तुम्ही थोडे थोडे पैसे अ, साठवून तुम्ही सोने भविष्यामध्ये एक बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात सोनं कसं उपलब्ध होईल यासाठी तुम्ही काय सांगाल?
अ, माझं गिरायकांना एवढं सांगणं आहे की आता आपल्याला गुरुपुष्यामृत असते किंवा बाकीच्या काही काही छोटे छोटे जे छोटेफार आपले जे सण आहेत किंवा आहेत, यावेळेला तुमच्याकडे ॲज you like पाच हजार असो दहा हजार असो तिथे तुम्ही चोख सोनं घेऊन ठेवा आणि नंतर एकत्रित झाल्यानंतर त्या सोन्याचा आपल्याला दागिने बनवायला किंवा एखाद्या वेळेस एक्सचेंज करायला किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस गरजेच्या वेळेला ठेवायचा वेळ तर ते शंभर टक्के त्याचा उपयोग होतो. त्यावेळेला तुम्हाला कोणी विचारत नाही. आणि माझं गिरायकांना अजून एक असं सांगणं आहे की इथून पुढे दर वाढलाय तर तुम्ही जास्तीत जास्त जी एस टी भरून दागिना खरेदी करावा, त्याचा फायदा सरकारला, तुम्हाला, आम्हाला सगळ्यांनाच होणार आहे. आज नाही उद्या भविष्यात ज्याप्रमाणे नोटबंदीचा कार्यक्रम झाला तसा सोन्याचा पण कार्यक्रम होणार आहे. त्यावेळेला तुम्ही शंभर ग्राम सोने आम्हाला सत्तर ग्राम चोख द्या, पण आम्हाला द्या आणि तीस ग्राम टॅक्स घ्या, असं करून तुम्हाला एक दिवशी गिरायकात सराफाकडे यावं लागेल. ही वेळ येऊ नये, कारण भविष्यात दिसतंय सोनं आज दीड लाख रुपये झालं की ते कुठं जाते, काय होतंय, त्याची किती खरेदी विक्री होते. उद्या असं होणार आहे तुम्ही दुकानांना बाहेर आला की तुम्हाला ऑफिसर अडवणार, जी एस टी घेतले का नाही, जी एस टीचं बिल आहे का नाही, त्या गोष्टी तुम्हाला द्याव्या लागतील. तर भविष्यात आत्ताच विचार करून मी जी एस टी भरून सोनं घ्या, हा एक माझा माझा प्रांजळ तुम्हाला मी मत मत तुम्हाला सांगत आहे.
बघा, अ, आज विट्यामध्ये साधारणतः दीडशे ते दोनशे दुकानं आहेत आणि ते दुकानदार आपापल्या परिसरामधूनच इथं व्यवसायासाठी आलेत, त्यामुळे त्यांच्या ज्या ओळखी आहेत ते ग्राहक त्यांच्याकडेच जाणार आहेत. परंतु माजी अध्यक्षांनी एक अतिशय मोलाचा सल्ला दिला. आज बघतोय आपण की अनेक दुकानदारांना जी एस टी वजा करून सोनं द्या असं सांगितलं जातं, परंतु भविष्यात ते सोनं तुमचं राहील का नाही याची खात्री देता येत नाही असंही त्यांनी सांगितलं, कारण सरकार कधी काय निर्णय घेईल यासाठी प्रामाणिकपणे जी एस टी देऊनच तुम्ही भरूनच जी एस टी भरूनच सोनं खरेदी करा असंही सांगितलं. दुसरी गोष्ट अशी की सोने गहाण किंवा सोने सोन्यावरती कर्ज ही एक लोकांच्या फायद्याची गोष्ट आहे. त्यामुळे त्याचा काय काय फायदा होतोय? सोनं खरेदी केल्यानंतर समजा इमर्जन्सी त्याला पैसे लागले तर तो त्याच्यावर ते आपल्याकडे कशी सुविधा आपल्या सराफ असोसिएशन?
सराफ असोसिएशनमध्ये जवळजवळ सगळ्याचे नाही पण बहुतेक लोकांची सावकारी लायसन्स आहे आणि जे आपलं गिरायक आहे ते आपल्याकडनं सोनं घेतं. जेव्हा अडचणीच्या वेळेला ते आपल्याकडे दागिने ठेवायला येतात त्यावेळेला जे सावकारी नियम आहे त्याप्रमाणे दीड रुपयाप्रमाणे व्याज घेऊन त्यांना प्रत्येक जण हा म्हणजे फायनान्स करतच असतो असं आहे.
नाना काय सांगाल, चांदीचे दरही वाढत आहेत. आता सोन्याबरोबर चांदीचे दरही प्रचंड प्रमाणात वाढत आहेत, कारण चांदीचे दागिने ही महिलांचं प्रमुख आकर्षण आहे. तर नेमकं त्याबद्दल काय सांगाल, चांदीचे दागिने आपल्याकडे कसे उपलब्ध आहेत आणि कशा पद्धतीने कसे खरेदी करावे?
चांदीचं दरवाढीचं कारण, प्रमुख कारण चायनात आज जे इंडस्ट्री एरियाला जी चांदी लागते ते मोबाईल असतील किंवा अन्य कुठल्या मशिनरी असतील त्याला चांदीच्या धातूचं पार्ट बनतात. त्यासाठी चांदीचा वापर जास्त प प्रमाणात वाढल्यामुळं चांदीचे दागिने, चांदीचा भाव हे मार्केटमध्ये वाढायला लागले.
आता ग्राहकांना सोन्याचे दर जसे वाढत आहेत तसे चांदीचे दर वाढत आहेत का किंवा कमी होतील का जादा होतील ही भीती चांदीच्या दराबाबतीत पण त्यांच्या मनामध्ये आहे, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
नाही नाही, भविष्यात चांदीचं दर तर अजिबातच कमी येणार नाही. आलेच तर साधारणपणे एक लाख या दरम्यान येतील. किलो एक लाखपर्यंत चांदीचा भाव येईल, म्हणजे एक हजार रुपये तोळा चांदी राहील. पण एक हजार रुपये तोळ्याच्या आत चांदी येण्याची सुतराम शक्यता नाही.
दुसरी एक गोष्ट अशी की चांदी ही आपल्या घरामध्ये अगदी देवघरापर्यंत जाते. महिलांचं ते ते आवडता दागिना आहेच चांदीचे, परंतु देवघरापर्यंत पण जातं, त्याची तामण किंवा त्याची भांडी हा मूर्ती असेल त्याच्यापर्यंत जाते. तर नेमकं काय सांगाल की साधारणतः त्या कशी चांदी खरेदी करावी, त्याचा ग्राहकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता काय झालंय की सरकारने चांदीवर सुद्धा हॉलमार्क कंपल्सरी करत आणलेला आहे. त्यामुळं साधारण आता जसं सोन्याचं झालंय तसं चांदीमध्ये पण ग्राहकाची काय फसवणूक आता जास्त काय होणार नाही असं माझं म्हणणं आहे. कारण पहिलं तर कसं आता म्हणजे सत्तर टक्के ऐंशी टक्के असा काही जो तो फरक होता तो आता कंप्लीट कव्हर होऊन ब्याण्णव पन्नासचीच चांदीचे दागिने पूर्णपणे तयार करायला लागणार आहेत. म्हणजे तसं कंपल्सरी नियमच येणार आहे. आणि हा जो म्हणजे जी एस टी, मी जर मगाशी जो विषय मांडला ना साहेब की जी एस टी भरून हे जे नियम आहे हा सगळ्याचा फायदाच आहे. बँकांना सुद्धा मी आवाहन करतो की तुम्ही पक्क बिल असल्याशिवाय तुम्ही व्हॅल्यू म्हणजे तुमची गाणवट प्रक्रिया करू नये. आणि त्याच्यामुळे हळूहळू गिरायका गिरायकाला सवय लागली की गिरायक जी एस टीचं बिल. मला एक आता असं उदाहरण द्यायचं आहे, आज ऐंशी हजार दर होता तरी गिरायक घेत होतं आणि आज एक लाख तेरा हजार झाला तरी गिरायक घेते. मग तुम्हाला तीन हजार रुपये टॅक्स द्यायला का नको?
ती प्रक्रिया आम्हाला पण सुरळीत होते, गिरायकाला पण सुरळीत होते. उद्या तुमचा दागिना चोरी झाला, काय झाला, तर त्याची कंप्लीट रिकव्हरीची जबाबदारी सुद्धा पोलीस स्टेशनची आहे. तुम्ही ऑनलाईनवर नोट करून बघू शकता, हा दागिना तुमच्या नावावर विक्री केलेला आहे की नाही, हा दागिना कुठून खरेदी केला आहे, एवढ्या सगळ्या सुविधा आहेत. तर त्याचा फायदा हा न कसा आहे भविष्यात शंभर टक्के ह्याच्यावर कव्हरेज हे येणारच आहे. त्यामुळे आतापासूनच सावध होऊन, कारण हा जी गुंतवणूक आहे ही सगळ्यात जास्त सेफ आणि सगळ्यात जास्त मार्जिन देणारी गुंतवणूक आहे सोन्यातली. आज उद्या एक लाखाचा दीड लाख दर शंभर टक्के होणार, हे ग्राहकांना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे सगळ्यांना आपला हार्दिक आम्ही शुभेच्छा देतो आणि आमच्या धंद्याला पण बरकत देवो असं आम्ही प्रार्थना.
आज आपण बघितलं की अनेक संस्थासुद्धा सोनेगहाणमध्ये या व्यवसायामध्ये उतरलेल्या आहेत. परंतु एक गोष्ट अशी होते की सोनेगहाण पतसंस्था जरी करत असल्या किंवा बँका करत असल्या तर त्यांचा व्हॅल्युएटर हा सराफ असोसिएशनमधला सदस्यच अगदी हक्कानं असतो. तरी त्यांच्याद्वारे एक सांगणं असं आलं की सगळ्यांनीच व्यवसायामध्ये म्हणजे ग्राहकांचाही फायदा होईल आणि आपणही सुरक्षित राहण्यासाठी पतसंस्थांनी किंवा बँकांनी सुद्धा ग्राहक जर सोनेगहाण करण्याकरता आपल्याकडे आलं तर त्याचं जी एस टी बिल आहे का हे पाहून जर सोनेगहाण करण्याची सवय लावली तर बाजार हां बोला.
त्यातला असा एक पॉईंट आहे की त्यामुळे डुप्लिकेशन सर्व बंद होईल. जे आता मार्केटमध्ये परिस्थिती अशी आहे की वीस टंचाचे दागिने हे भरपूर घाणवत ठेवले जातात, विक्री करायला येतात आणि त्यामुळं बहुतेक प्रत्येक नाही तर एक दोन एक दोन सराफामागे एक सराफ हा गणलेलाच आहे, फक्त कोण बोलू शकत नाही. सराफ आणि बँकाही गणलेले आहेत.
अनेक बँकांमध्ये त्यांना टेन्शन असं आहे की आज कवरिंगचं सोनं असेल किंवा डुप्लिकेट सोनं असेल, वरून त्याला मुलामा चढवलेलं सोनं असेल तर ते मशीनमध्येही स सहजासहजी ओळखत नाही. तर साधी सोपी गोष्ट यांनी सांगितली की तुमच्याकडे तुम्हाला सुरक्षित तुमचा व्यवसाय ठेवायचा तर त्याचं original G S T bill बघा आणि डोळे झाकून तुम्ही त्याच्यावरती लोन द्या, म्हणजे हा विषय संपतोय. आज आपण चर्चा करतोय आज Vita सराफ असोसिएशनची, त्या त्याबरोबर खरोखरच यांनी चांगला मुद्दा मांडला की जी एस टी फायद्याची का आहे आणि सोने दर वाढ आणि त्याबरोबर चांदी दर वाढ ही कमी होणारी नाही, आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे तुम्ही आपले साठवलेले पैसे असतील किंवा अजून कशातून उपलब्ध झालेले पैसे असतील, बँकेमध्ये पडून राहिलेले पैसे असतील तर ते काढा आणि पटकन उचलून सोने आणि चांदीमध्ये अगदी डोळे झाकून इन्व्हेस्ट करा. असे खास हेच तुम्हाला सांगण्यासाठी आज हे दोन माजी अध्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये आलेत आणि यांचं हा जो संदेश आहे तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि नक्कीच तुम्ही आजपासून एक एक ग्रॅम सोनं कसं आपल्या घरामध्ये येईल यासाठी तुम्ही प्रयत्न कराल अशी आम्हाला खात्री आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.